चला तर वेलांटीचे सगळे नियम आपण छान पद्धतीने शिकलेलो आहोत. बघूया आपण शिकवलेले नियम जर प्रत्यक्ष उदाहरण आलं तर आपल्याला त्या उदाहरणामध्ये हे नियम ओळखता येत आहेत का? ओळखता आले तर समजायचे तुम्हाला सगळे नियम कळले. आणि जेव्हा आपल्याला प्रश्न विचारले जातील की शुद्ध अशुद्ध शब्द कोणता किंवा दुरुस्त करा शुद्ध अशुद्ध शब्द दुरुस्त करा असं जेव्हा सांगितलं जातं त्यावेळी तुम्हाला हे नियम आठवून दुरुस्त करावं लागणार आहे. तेही आपण नंतर करूया. पहिल्यांदा नियम मला सांगायचे तुम्ही की आपण कुठले नियम या शब्दांमध्ये वापरलेले. चला, पहिला शब्द आहे चिंता.
अनुस्वार आणि वेलांटी असलेल्या अक्षराला तर पहिली वेलांटी द्यायची.
जर शब्दांमध्ये अनुस्वार आली, वेलांटी आली तर नेहमी पहिली वेलांटी द्यायची.
द्यायची.
निशुल्क.
विसर्गाच्या आधी जर वेलांटी असेल तर पहिली वेलांटी द्यायची.
Very good. इथं विसर्ग आहे, विसर्गाच्या आधी आलेला अक्षराला वेलांटी आहे म्हणून ती पहिली वेलांटी द्यायची.
द्यायची.
हा नियम माहिती आहे तुम्हाला. पुढचा नियम,
एक अक्षर शब्दाला दुसरी वेलांटी द्यायची.
शाबास, एक अक्षरी शब्दाला दुसरी वेलांटी द्यायची.
दुसरी वेलांटी द्यायची.
श्रावणी.
लास्टच्या अक्षराला दुसरी वेलांटी द्यायची.
व्हेरी गुड. शेवटच्या अक्षराला दुसरी वेलांटी द्यायची.
दुसरी वेलांटी द्यायची.
पिंटू.
जर अनुस्वार आणि वेलांटी असेल तर पहिली वेलांटी द्यायची.
व्हेरी गुड. पुढं विळा.
पहिल्या पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी द्यायची. दीर्घ अक्षराला वेलांटी आली तर पहिली वेलांटी द्यायची.
व्हेरी गुड. म्हणजे पहिला अक्षर आलेला आहे व्ही, पहिलंच आहे शब्दामध्ये म्हणून त्याला पहिली वेलांटी दिली. त्याचबरोबर ळा, ळा हे दीर्घाक्षर आहे, आ आहे. कुठली कुठली दीर्घाक्षर सांगितलीत आपण?
आ मोठा ई मोठा उ ए ऐ ओ औ.
आ मोठा आई दोन नंबरचा, उ, ए, ऐ, ओ, औ हे सगळे काय आहेत? दीर्घाक्षर आहेत. दीर्घाक्षर कुठल्याही शब्दामध्ये कुठल्याही स्थानी जर दीर्घाक्षर आलं आणि त्याच्या अलीकडं जर वेलांटी आली तर इथं सांगितल्याप्रमाणे ळा हे दीर्घाक्षर आहे, त्याच्या अलीकडे आलेले वेलांटी आहे व्ही, पहिली वेलांटी दिली. पुढं किंमत,
अनुस्वार आणि वेलांटी आले तर पहिली वेलांटी द्यायची.
अनुस्वार आणि वेलांटी म्हणून पहिली वेलांटी. गीता
अपवाद आहे.
अपवाद आहे. Very good. का रे पहिल्या अक्षर असून सुद्धा याला दुसरी वेलांटी दिली आहे का? अपवाद दोन्ही नियम लागू होत नाही. तिथं सुद्धा ग ला पहिली वेलांटी असायला पाहिजे होती तरी दिली नाही. शिवाय जर आपण म्हटलं की हे पहिलंच अक्षर आहे मग तरी सुद्धा दिली नाही. याचं कारण हे हा जो शब्द आहे हा काय आहे? अपवाद आहे.
अपवाद.
काय अपवाद? कसला शब्द आहे हा?
तत्सम.
तत्सम शब्द आहे. म्हणजे कुठल्या भाषेतनं घेतलेला आहे?
संस्कृत भाषेतून.
व्हेरी गुड, Very good. चला पुढे सांगा.
विसर्गाच्या आधी जर वेलांटी असेल तर पहिली वेलांटी द्यायची.
बीळ.
अकारांत अक्षराला जर वेलांटी असेल तर दुसरी वेलांटी द्यायची.
Very good. अकारांत शब्द म्हणजे अकारांत अक्षरानं जर शेवट झालेला असेल एखाद्या शब्दाचा, त्याच्या अलीकडं जर वेलांटी येत असेल तर दुसरी वेलांटी द्यायची. अकारांत शब्द म्हणजे सॉरी अकारांत अक्षर म्हणजे कसलं अक्षर?
मोकळं अक्षर, ज्याला काना वेलांटी काही नसते
मोकळं अक्षर, ज्याला काना वेलांटी काही नाही असं मोकळं अक्षर जे आहे ते अकारांत. पुढं व्हेरी गुड. पुढं विश्वजीत.
पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी द्यायची.
पहिली वेलांटी किंवा दुसरा नियम
जोड शब्दाच्या जर वेलांटी असेल तर पहिली वेलांटी द्यायची.
व्हेरी गुड. जोडाक्षर असलेले शब्द आलेला आहे हा हा श्व, श ला व, त्याच्या अलीकडे आलेला आहे हे वेलांटी, मग ती काय द्यायची?
पहिली वेलांटी.
पहिली वेलांटी. जीत, विश्वजीत. शेवटचा शब्द
अकारांत अक्षराच्या आधी जर वेलांटी असेल तर दुसरी वेलांटी द्यायची.
दुसरी वेलांटी. हे अकारांत अक्षर आहे त, आणि त्याच्या अलीकडे आलेलं हे जे अक्षर आहे जी, त्याला दुसरी वेलांटी द्यायची.
द्यायची.
चला चिमणी, दोन वेलांटी आल्या, पटपट नियम सांगा.
पहिल्या अक्षराला दुसरी वेलांटी द्यायची.
शेवटच्या वेलांटीला शेवटच्या अक्षराला शेवटची वेलांटी, दोन नंबर पहिल्या अक्षर की रीश.
आणि पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी द्यायची.
बघा दोन वेलांट्या, पहिली वेलांटी.
पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी द्यायची. अकारांत अक्षर असल्यावर त्याच्या आधी वेलांटी असेल तर दुसरी वेलांटी द्यायची.
व्हेरी गुड. दोन नियम आहेत. पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी दिली आणि री म्हणजे अकारांताच्या अलीकडे असलेले हे अक्षर आहे, त्याला दिलेले आहे दुसरी वेलांटी. विस्तव,
पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी द्यायची आणि जोड शब्दाच्या आधी
पहिली वेलांटी. व्हेरी गुड. आलेला अक्षर आहे म्हणून पहिली वेलांटी.
पहिली वेलांटी.
दोन नियम. तारीख, अकारांताच्या आधी.
अकारांत अक्षराला वेलांटी असेल तर दुसरी वेलांटी द्यायची.
व्हेरी गुड. शनिवार.
दीर्घ अक्षराच्या आधी जर वेलांटी आली असती तर पहिली वेलांटी द्यायची.
व्हेरी गुड. दीर्घ अक्षराच्या अलीकडे आलेल्या अक्षराला वेलांटी आहे म्हणून पहिली वेलांटी दिली. शिक्षा,
पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी द्यायची.
पहिली वेलांटी. चला पुढं हाच नियम इथं पण लागू होतोय. शिक्षक, पहिली वेलांटी.
पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी द्यायची.
चला स्त्री,
एक अक्षर शब्द आहे त्याला दुसरी वेलांटी द्यायची.
दुसरी वेलांटी. तथापि.
अपवाद.
व्हेरी गुड. मला वाटलं फसणार तुम्ही आता. अपवाद आहे हा शब्द. कसला शब्द आहे?
अपवाद.
तत्सम शब्द आहे, अपवाद आहे. नी.
एक अक्षरी शब्द नाही नाही. अपवाद.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. हा नी सुद्धा काय आहे? अपवाद आहे.
अपवाद.
थोडस जरा जमलिंग होतंय का बघतच होते मी, पण नाही घाबरला तुम्ही, आहे ना? किल्ला,
पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी द्यायची.
पहिली वेलांटी किंवा जोडा
जोड शब्दाच्या आधी जर अक्षर आलं, वेलांटी आली तर पहिली वेलांटी द्यायची.
त्याला पहिली द्यायची. व्हेरी गुड. आणि लिंबू.
अनुस्वाराला वेलांटी असेल तर पहिली वेलांटी द्यायची.
Very good. अशा पद्धतीने सर्व नियम असलेले हे सगळे शब्द आहेत. या नियमांचा आपल्याला एवढा अभ्यास झालेला आहे की आता अशुद्ध शब्द कुठले, शुद्ध शब्द काय. आणि बऱ्याच वेळा असं होतं की याच्यामध्ये भरपूर अपवाद असतात, मग हे अपवाद सुद्धा आपल्याला लक्षात येणार आहेत. जर कुठेही वाचताना लिहिताना अपवाद दिसले तर अपवादाची नोंद घ्यायची, आपण ते लिहायचे, कुठल्या नियमाने असं झालेलं आहे बरं असा विचार करायचा. कारण शिष्यवृत्तीला चॅलेंजिंग प्रश्न असतात, त्या ठिकाणी आपल्याला असे शंभर टक्के हा शब्द देणार, हा शब्द देणार, त्याचबरोबर तथापि देणार, मग आपण गोंधळणारच. म्हणून अपवाद हे बऱ्याचदा आपल्याला अभ्यासावे लागणार आहेत. अशा पद्धतीने आपण सगळे नियम पाहिले आणि याच नियमांवरती आधारित आणखीनही उकाराचे नियम आहेत, अशाच पद्धतीने ते पण आता आपण पाहणार आहोत. चला पाहूया.